शेतीत काम करणाऱ्या महिलांना अजूनही आपल्याकडे शेतकरी महिला म्हणून सन्मान मिळत नाही, असं श्याम फोनवर मित्राला सांगत होता. खरं तर महिलांशिवाय शेतातली महत्वाची कामं मार्गी लागत नाहीत. तुला माहितीये का, देशातील 78% महिला शेतात रोजंदारी करतात, पण आपल्याला त्याची कदरच नाही. श्याम बोलता बोलता मध्येच थांबला. हॅलो हॅलो म्हणत कानाला लावलेला फोन बाजूला करत गेलं वाटतं नेटवर्क म्हणत दरवाजातून आत आला. नाना तेव्हा खुर्चीवर बसून पेपर वाचत होते. त्यांना श्याम फोनवर काहीतरी शेतमजूर महिलांबद्दल बोलतोय याचा अंदाज आला होता. श्याम घरात आला तसं नानांनी विचारलं, कुणाचा फोन होता रे श्यामा, आणि ते शेतमजूर महिलांचं काय बोलत होता? नानांनी मुद्दामच विचारलं होतं. एव्हाना नानांना याही विषयात रस आहे असं श्यामला जाणवलं. नानांच्या प्रश्नाला उत्तर देत श्याम म्हणाला, ते गोविंदचा फोन होता. शेतमजूर महिलांची अवस्था किती गंभीर आहे यावर तो अभ्यास करतोय, त्याबद्दलच बोलत होतो. नानांनी सहज तोंडून वाक्य फेकलं, अरे इथे शेतात काम करणाऱ्या महिला इतक्या कामचुकार आहेत की विचारू नको, त्यांची कशाची गंभीर अवस्था. नानांनी विषयाला फाटा फोडला होता, पण श्यामला नानांना विषयावर कसं आणायचं ते माहित होतं. श्याम म्हणाला, नाना आपली शेत जमीन कुणाच्या नावावर आहे? श्यामच्या प्रश्नावर नानांना वाटलं, काय बालिश प्रश्न विचारतोय, कुणाच्या म्हणजे काय, हे काय विचारणं झालं का? माझ्याच नावावर आहे. नानांनी अहंकारी स्वरात उत्तर दिलं. मग शेतात तुम्ही जास्त काम करता की आई? श्यामनं विचारलं. श्याम, असा काय प्रश्न विचारतोयस? शेतातली कामं मीही करतो आणि तुझी आई सुद्धा करते. नानांनी हसत उत्तर दिलं. पण मग तिच्या नावावर जमीन आहे की नाही? श्यामच्या या अनपेक्षित प्रश्नांनी नानांची जागेवरच विकेट पडली होती. नानांनी त्यावर उगाच असं नाही तसं नाही म्हणत सारवासारव करण्याचे प्रयत्न केले, पण श्याम प्रश्नावर ठाम होता. श्याम म्हणाला, ऐका आता, Annual Periodic Labour Force Survey 2021-22 नुसार भारतातील 62.9% महिला शेती कामं करतात, पण अजूनही त्यांना शेतकऱ्यांचा दर्जा मिळालेला नाही. त्यावर नानांनी मुद्दामच विचारलं, पण मग त्यांच्या नावावर शेतजमीन केल्यानं त्यांना तसा दर्जा मिळेल का? श्याम हसत म्हणाला, नाना कसं आहे ना, शेतात जर एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग असेल तर त्यांना शेती कामाचं प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या हातात आर्थिक व्यवहार असले पाहिजेत, त्यातून शेतीची उत्पादकता सुधारेल, महिलांना जमिनीची मालकी मिळते तेव्हा त्यांची निर्णय क्षमता तर वाढते, पण कुटुंब आणि समाजातील स्थान सुद्धा भक्कम होतं. पण आपल्याकडे अजूनही या गोष्टी होत नाहीत. श्यामच्या बोलण्यावर नानांनी जाणीवपूर्वक विषय दुसरीकडे ओढला. पण तसंही शेतकरी पुरुष महिलांची जबाबदारी घेतोच की, पुरुषांची जेवढी मालकी असते शेतावर तेवढीच महिलांची असतेच की. तुमचं बरोबर आहे, पण मुद्दा आहे तो त्यांच्या श्रमाच्या मोबदल्यात त्यांचा सन्मान करण्याचा. महिलांना आर्थिकदृष्ट्या निर्णय घेण्याची मुभा दिली जात नाही. शेतातील पिकाचं नियोजन करणं असो वा ते विकण्याचं नियोजन, सगळं काही पुरुषच करतात. हा दुजाभाव नाही का? श्यामचा प्रश्न रास्त होता, पण त्यावर नानांनी पुन्हा महिलांना हे जमत नाही ते जमत नाही असा सूर धरला. त्यावर श्याम म्हणाला, कृषी जनगणना 2010-11 नुसार शेती करणाऱ्या 144.3 दशलक्ष महिलांपैकी 42% महिला शेतमजूर आहेत. 2011च्या जनगणनेनुसार शेतीत काम करणाऱ्या एकूण महिलांपैकी 54% महिला शेतमजूर होत्या. त्यामध्ये लागवड करणं, आंतरमशागत करणं, काढणीची कामं करणं अशा प्रकारची कामं या महिला करतात. वाढत्या शहरीकरणामुळे पुरुषांचं शहरातील स्थलांतर वाढलंय, त्यामुळे शेतीत महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे शेतीत काम करणाऱ्या महिलांना केंद्रस्थानी ठेवून धोरण आखलं पाहिजे असंही या विषयाच्या अभ्यासकांचं मत आहे. आणि राहिला मुद्दा महिलांना काय येतं आणि काय नाही याचा, तर महिलांनी ते वेळोवेळी सिद्ध करून दाखवलं आहेच की संधी मिळाली की महिला त्याचं सोनं करतात. त्यासाठी कोणतंही क्षेत्र त्यांना वर्ज्य नाही. विमान उडवण्यापासून ते चंद्रावर जाण्या इतपत महिलांनी मजल मारलेली आहेच की. अचूक आणि मुद्देसूद मत मांडून श्यामनं नानांची विकेट घेतली होती. नाना शेवटी म्हणाले, श्यामा खरंय तुझं, इतका विचार मी आजवर केलाच नव्हता. त्यावर श्याम घरातून बाहेर पडत म्हणाला, आता तरी आपल्या शेतात काम करणाऱ्या महिलांना शेतकऱ्यांचा दर्जा दिलाच पाहिजे. नाना बराच वेळ खुर्चीमध्ये बसून विचार करत होते. मंडळी, शेतकरी महिलांविषयी ॲग्रिकोलाने बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तसेच शेतकरी महिलांच्या वास्तवाची जाणीव सर्वांनाच व्हावी यासाठी हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांना शेअर करा. AgriCola सातत्यानं शेती संबंधित असे खास व्हिडिओ बनवतंय. हे व्हिडिओ पाहायचे असतील तर ॲग्रिकोलाच्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी ते बेल बटनही नक्की दाबा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही.